हटाओ.
सिव्हिल बचाओ.
डॉक्टर वर्षा लाडे हटाओ.
सिव्हिल बचाओ.
डॉक्टर वर्षा लाडे चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
डॉक्टर वर्षा लाडे यांची जिल्ह्यातून बदली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जिल्हाधिकारी मिताली सेठी विरोधात आदिवासी संघटना आक्रमक, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप. नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठींविरोधात आदिवासी संघटना आक्रमक भूमिका घेत आहे. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी प्रलंबित मागण्यांबाबत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या विरोधातच येणाऱ्या काळात आक्रोश मोर्चा काढणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, धडगाव तालुका अध्यक्ष सुनील तडवी, गौतम वसावे, तळोदा तालुक्यातील वनसिंग पटले, हाना पटले इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्ते व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी आदी उपस्थित होते.
जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली सेठी ह्या वारंवार काही कारण नसताना जमावबंदी आदेश लागू करून आमच्या आदिवासी संघटनांचा आवाज आहे तो दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी असे राष्ट्रीय सणाचं निमित्त धरून, त्याच्यानंतर 10वी 12वी विद्यार्थ्यांचे परीक्षेचा विषय धरून असे काही साधे साधे विषय आहेत ज्या विषयावरती जिल्ह्याचा कायदा सुव्यवस्था हा शांततेत आहे, तो बिघडू शकत नाही. अशा परिस्थितीत सुद्धा मॅडम जमावबंदी आदेश लागू करत आहेत. त्यामुळे आमच्या आदिवासी संघटनांना आमच्या आदिवासी बांधवांचे जे सामाजिक विषय आहेत त्या विषयावरती वारंवार निवेदन देऊन त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून आम्हाला आंदोलनं करावी लागतात, मोर्चे काढावे लागतात, उपोषणं करावे लागतात. आणि हे आंदोलनं, उपोषणं आणि मोर्चा काढू नये म्हणून हा जाणीवपूर्वक जमावबंदी आदेश माननीय जिल्हाधिकारी मॅडम ह्या काढत आहेत. हे स्पष्ट चुकीचं आहे. याचा आम्ही आदिवासी संघटना म्हणून विरोध करत आहोत. आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे मोर्चा काढणे, आंदोलनं करणे, उपोषणं करणे आणि त्या माध्यमातून आमच्या आदिवासी बांधवांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवणे. परंतु अशा पद्धतीचे जमाबंदी आदेश लागू करून आदिवासी संघटनांना वेठीस धरलं जात आहे. आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी असे हे जमाबंदी आदेश काढले जात आहेत. यापूर्वी अनेक कलेक्टर होऊन गेलेत, ते योग्य वेळी म्हणजे जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते की दंगा होऊ शकतो, कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो, अशा वेळेतच जमाबंदी आदेश काढला जातो. परंतु नंदुरबार जिल्ह्यात शांतता सुरू असताना विनाकारण जमाबंदी आदेश काढून हा आमच्या आदिवासी संघटनांचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न केला जात आहे. या विरोधामध्ये आम्ही नक्कीच आदिवासी संघटना भूमिका घेणार आहोत. हे जमावबंदी आदेश वारंवार मॅडमांनी काढू नये अशी आमची यापुढे त्यांना विनंती राहणार आहे. जय बिरसा, जय आदिवासी. नंदुरबार जिल्ह्यातील आमच्या आदिवासी बांधवांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण करा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार मॅडम यांना दिलेलं आहे. आम्हाला खंत या गोष्टीची वाटते की आम्ही एवढा वारंवार जिल्हाधिकारी मॅडम यांच्या नावाने निवेदनं देतो आणि अजूनही एकही विषय, एकही समस्या आमची जी संघटनेची जी आहे, आदिवासी बांधवांची आहे, ती सुटलेली नाही आहे. नुसतं मॅडम निवेदन हातात घेतात किंवा संबंधित त्यांचे अपर जिल्हाधिकारी निवेदन हातात घेतात आणि फॉरवर्ड करण्याचं काम ते करतात. आम्हाला हे म्हणायचं आहे की आम्ही जी संघटनेतर्फे निवेदनं देतो त्याची तुम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांनी कदर करायला पाहिजे. आम्ही ज्या काही मागणी करतो त्याच्यावरती अंमलबजावणी होतच नाही. जिल्हाधिकारी मॅडम ज्या दिवसापासून आल्यापासनं आम्ही त्यांना सारखं निवेदनं देतोय, एकही आमचा विषय त्यांनी सोडवलेला नाही आहे. त्यांनी त्यांच्या अंडरखाली येणारे जे कर्मचारी आहेत लाखोंचा भ्रष्टाचार करत आहेत, आमच्या आदिवासी बांधवांची पिळवणूक करत आहेत, अशांवरही ते कारवाई करू शकत नाही आहेत. याचा अर्थ काय होतो की एवढ्या मोठ्या पदावरती, जिल्हाधिकारी पदावर राहून ते ग्रामसेवकावरती कारवाई करू शकत नाही, लिपिकवर ते कारवाई करू शकत नाही. त्यांना आम्ही त्यांच्याच डिपार्टमेंटमध्ये जो हर्षल सोनार नावाचा कर्मचारी आहे, आमच्या आदिवासी बांधवांची 5 वर्षे त्यांनी फाईल दडपून ठेवली होती, त्या संदर्भात आम्ही पुरावे दिले. तो व्यक्ती अजूनही जिल्हाधिकारी मॅडम यांच्या कार्यालयामध्येच तो काम करत आहे. तेवढी गंभीर बाब आहे. म्हणजेच आमचा स्पष्ट आरोप आहे की हे वरिष्ठ अधिकारी सुद्धा भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहेत, भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. हे एकंदरीत सगळेच मिळून आमच्या जिल्ह्याला लुटून राहिले. म्हणून जे जे आम्ही आज प्रलंबित मागण्यासंदर्भात मागण्या केलेल्या आहेत त्या बाबतीत मॅडमांनी त्वरित कारवाई करावी. जो प्रलंबित आम्ही विषय दिलेले आहेत की अजूनही बिलीचापडा येथील आदिवासी बांधवांची जन्ममृत्यूची नोंद होत नाही. आम्ही सारखं सारखं 15 ऑगस्टला निवेदन देतोय, उपोषण करतोय, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाला उपोषण करतोय, निवेदन करतोय, तरीही त्याची दखल जिल्हाधिकारी म्हणून मॅडम घेत नाही आहेत. म्हणून आम्हाला असं वाटायला लागलंय आता की आमचा या नंदुरबार जिल्ह्याला कोण अधिकारी किंवा पुढारी वालीच नाही आहे. आमचा आता जिल्हाधिकारी मॅडम यांच्यावरचा विश्वास उडू लागलेला आहे. साधे साधे प्रश्न मॅडमांकडून सुटत नाही आहेत, भ्रष्टाचारी लोकांना ते पाठीशी घालत आहेत. म्हणून आम्हाला येत्या काळामध्ये जिल्हाधिकारी मॅडम यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यावी लागेल, हा आमचा आदिवासी संघटनांतर्फे मॅडमांना सुद्धा इशारा आहे. म्हणून आमची एकच मागणी आहे, ज्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याच्यावरती मॅडमांनी त्वरित कारवाई करावी आणि जे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांच्यावरती मॅडमांनी त्वरित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा याच्यापुढे आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. जय बिरसा, जय आदिवासी,
जय संविधान.
आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलनाला बेमुदत याला पाठिंबा दर्शवत 18 दिवस होण्यात आलेले आहे. पण आज वर्षा लहानेचा जो विषय आहे कलेक्टर मॅडमांनी प्रलंबित ठेवलेला आहे, का ठेवलेला आहे हे देखील समजत नाहीये. आम्ही ज्याला मायबाप मानतो कलेक्टरला, पण ती मायबाप आंधळा पट्टी बांधून बसलेली दिसत आहे. हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून अवघ्या महाराष्ट्रात ओळखणारा जिल्हा आहे. आज या जिल्ह्याच्या ठिकाणी अवघे 18 दिवस होण्यात आलेले आहे. विविध संघटना इथं मोर्चाला आंदोलनाला बसलेले आहे, पण कलेक्टर मॅडम याच्यामध्ये दखल घेत नाही. हे सगळ्यात मोठी खंतता दिसत आहे. कारण ज्या कलेक्टरकडे आम्ही मागण्या, आमचे निवेदन दिले जात आहे ते देखील त्याच्यावर अंमलबजावणी करून आम्हाला बोलवायला पाहिजे, जे बसलेले त्यांना तिथं बोलवायला पाहिजे व चर्चा करायला पाहिजे. पहिले अशी कलेक्टर आम्हाला दिसली आहे का एवढे कलेक्टर येऊन गेले पण कधीही असा अनुभव, गंदा अनुभव आला नाही. हा पहिल्यांदा इतका गंदा अनुभव येत आहे. आम्ही मायबाप मानतो या कलेक्टरला, पण आज वर्षा लहाने याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती व सक्तीच्या सुट्टीवरती त्यांना हक्कलपट्टी करायला पाहिजे होती. जोपर्यंत वर्षा लहानेची इथून हक्कलपट्टी होत नाही, तीव्र आंदोलन इथं राहणार म्हणजे राहणार आणि याला कारणीभूत प्रशासन राहील. प्रशासनकडे मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. आज कर्मचारी असो किंवा RH असो किंवा सिव्हिलमध्ये जो भोगळ कारोबार चालत ते पुरावे दिल्यानंतर देखील हे कुठेतरी या पुराव्यांना हलक्यामध्ये घेत आहे. पण हळूहळू या आंदोलनाची तीव्र दिशा ही वेगळ्या दिशेला जाईल, म्हणून याच्यावरती कलेक्टर मॅडमांनी, प्रशासनांनी व वरच्या स्तरावरती आयुक्त लेवलने, DD ऑफिसने, त्यानंतर मंत्रालयाचे जे आरोग्य विभागाचे मंत्री आहे, जे पालकमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, यांनी या गोष्टीवरती दखल घ्यावी. जे असेल ते लवकरात लवकर नंदुरबार जिल्ह्यामधून हकलपट्टी व्हावी. हा जिल्हा जो पण अधिकारी येतो हा का फक्त पैसे कमवायला येतोय का? का इथल्या आदिवासींना किंवा इथल्या सर्वसामान्य जनतेची लूट हार चालू आहे इथं? आज कोणत्या पण भरती मागे जिथं कमिटी असते ते स्वतः ती तिच्या तिच्या पद्धतीने कॅन्डिडेट भरते. मग जो टॅलेंटेड आणि हुशार गरीब मुलगा तो कुठे जाणार आहे हा देखील विचार करायला पाहिजे. ज्या ज्या गोष्टीमध्ये जो सिव्हिल हॉस्पिटलला मोगम कारोबार चालत आहे या गोष्टीची पण सखोल समिती निर्माण व्हावी. जी समिती गठीत केली त्याच्यावर आमचा विश्वास नाही, म्हणून एक चांगली समिती गठीत करून जे पदाधिकारी आहे, जे सामाजिक पदाधिकारी आहे यांना विश्वासात घेऊन परत एकदा ही चौकशी लागावी. आणि जे लोक आरोप करताय वर्षा लहानेच्या बाजूने त्यांनी एकदा चर्चा होऊन जावे का वर्षा लहानेला पण घेऊन यावं आणि तुम्ही पण यावं आम्ही पण राहणार आहे. हे लवकरात लवकर आम्ही आतुरतेने वाट बघत आहे. आणि इथले जे प्रतिनिधी आहे त्यांनी देखील याच्यावरती विचार करावा का या जिल्ह्यात एक अधिकारी, एक बाई येऊन इतका भूमाकार माजवत आहे इथं, हे आपल्यासाठी एकदम निंदनीय घटना आहे. अरे जी बाई आहे तिच्या चेंबरला कॅमेरे लावलेले असायला पाहिजे, तर ते कॅमेरे बंद करून ठेवते. म्हणजे इथून सुरुवात आहे. जो कोणी व्यक्ती येतो, मेडिकलची फाईल असो काय कोणत्या पण गोष्टीचं काय असो, आज हा जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे, पण जे कर्मचारी ज्यांना 30-30 35-35 वर्ष होऊन गेले त्यांना इंग्लिशमध्ये शिव्या देणं, त्यानंतर एकदम अरे रावेची भाषा वापरणं कितपर्यंत योग्य आहे? सगळे शिपायापासून तर क्लास 1 अधिकारी कंटाळून गेलेले आहे. डॉक्टरांकडून डिमांड करणं, कर्मचाऱ्याकडून डिमांड करणं आणि जी शासकीय मालमत्ता आहे म्हणजे क्वार्टर, त्या क्वार्टरच्या इथं शिपाई किती आहे कामाला हे पण पाहणं गरजेचं आहे. आज खरोखर कलेक्टर मॅडमांनी याच्यात दखल घेतली नाही तर वेळ पडल्यानंतर कलेक्टर मॅडमांच्या विरोधात पण आम्ही जाण्याची तयारी ठेवणार आहोत. म्हणून कलेक्टर मॅडमांनी हलक्यात घेऊ नये. या जिल्ह्यात तुम्ही आले आहात तर हा जिल्हा सुधरवायचा आहे. सुधरवत असताना अधिकाऱ्यांना पण सुधरवणं गरजेचं आहे, ही आम्ही चेतावणी देत आहोत. जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.
वर्षा लहाने, शल्यचिकित्सक नंदुरबार, यांच्या विरोधात कर्मचारी अधिकारी यांनी प्रत्येक कामाच्या बाबतीत आर्थिक देवाणघेवाणाच्या बाबतीमध्ये कर्मचारी अधिकाऱ्यांनी गंभीर स्वरूपाचे त्यांच्यावर आरोप केलेले असल्यामुळे आम्हा सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कर्मचारी अधिकाऱ्यांनी आम्हाला सर्व पुरावे दिल्यानंतर आम्ही जवळजवळ 10 तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदनं दिली. त्यामुळे 17 तारखेला उपसंचालक नाशिक यांच्याकडनं चौकशी झाल्यानंतर चौकशी अहवाल पाठवला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आमच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं 20 तारखेला की जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचार, आर्थिक देवाणघेवाण सर्व बाबतीमध्ये चौकशी करून त्यांना या जिल्ह्यामधून हकालपट्टी करण्यात यावी आणि त्यांनी केलेल्या गैरकृत्याच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या सकल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. त्याच पद्धतीने त्यांनी NRHM असेल, तदत भरती असेल, ही भरती जिल्हा कमिटीमध्ये माननीय जिल्हाधिकारी मॅडम, मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांना विश्वासात न घेता या दोन्ही भरती केल्यामुळे त्याच्यामध्ये 100% त्यांच्यावर आरोप करणे संयुक्तिक आहे की त्यांनी आर्थिक देवाणघेवाण केलेले आहेत. म्हणून अशा भ्रष्ट अधिकाऱ्याची तात्काळ या नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करण्यात यावी. तोपर्यंत आम्ही सर्व सामाजिक संघटना बेमुदत धरणा प्रदर्शन करीत आहोत. परंतु शोकांतिका दुःख या गोष्टीची आहे की आज जवळजवळ आंदोलनाला 18वा दिवस सुरू असताना माननीय जिल्हाधिकारी मॅडम येताना जाताना आमच्याकडे फक्त ढुंकून बघतात, परंतु त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला चर्चेसाठी बोलावलं जात नाहीत. म्हणून आम्हाला असं वाटायला लागलं की हा नंदुरबार जिल्हा काय पाकिस्तानमध्ये आहे का बांगलादेशमध्ये आहे हे आम्हाला शंका यायला लागली आहे. म्हणून आम्हाला सर्व शासन प्रशासनाला आम्ही सर्व आव्हान विनंती करीत आहोत की लवकरात लवकर डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करण्यात यावी, नाहीतर येणाऱ्या काही 2-4 दिवसामध्ये सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही बेमुदत आंदोलनाची तयारी करत आहोत. आणि आमचे जे राष्ट्रव्यापी संघटन आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयावर डॉक्टर वर्षा लहाडे हटाव अशा पद्धतीचे आम्ही निवेदन देणार आहोत. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.